मुळात असं आहे की Harshawardhan Sapkal कोण आहेत? राज्यामधील Congress चा एकही ज्येष्ठ नेता त्यांच्यासोबत नाही. राहुल गांधीनं त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं, याशिवाय त्यांची ओळख नाही. पण याच प्रदेशाध्यक्षाला त्याच्या जिल्ह्यामध्ये, त्याच्या तालुक्यामध्ये, त्यांच्या गावामध्ये कोणी विचारत नाही. आणि आज ते खऱ्या अर्थाने गुंड असल्यासारखं, मी तर असं म्हणेल की राजकीय नक्षलवादीचा बादशहा असं सुद्धा त्यांना म्हणता येईल. कारण मागच्या आठ दिवसापासून निवडणूक प्रचारामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, संविधान पदावर बसलेले प्रथम नागरिक यांच्याविषयी ते शिवराळ भाषा वापरतात. मग गुंड कोण आहे आता तुम्हीच सांगा. खरं म्हणजे त्यांनी मुख्यमंत्र्यावर बोलणं, मुख्यमंत्र्याला गुंड म्हणणं या राज्यातील एकशे चाळीस कोटी जनतेचा अपमान आहे. अगोदर माफी मागायला पाहिजे. टक्केवारीची भाषा तुम्ही बोलता, तुमचा इतिहास काय? Congress पक्षाचा इतिहास काय? टक्केवारी कोण घेतली वर्षानुवर्षे या देशामध्ये, राज्यामध्ये? कोळसा घोटाळे असतील, टू जी स्पेक्ट्रम घोटाळे असतील, अशा टक्केवारीचं विद्यापीठ म्हणजे Congress पक्ष आहे. आणि म्हणून तुम्ही नाकानं वांगे सोलू नका हर्षवर्धनजी. तुम्हाला आमची विनंती की तुम्ही या राज्याच्या मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीच्या विरोधात बोलताना तोंड सांभाळून बोला.